गंगापूर शहरातील भारतरत्न मदर तेरेसा इंग्लिश स्कूल प्राथमिक विभागात क्रीडा दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. प्राथमिक विभागाच्या विद्यार्थ्यांनी उपस्थित मान्यवरांसाठी पथसंचलन, विविध कवायतीचे प्रकार आणि देशभक्तीपर गीत सादर केले आहे. यावेळी वर्षा निकम, रईसुद्दीन शेख, सोमनाथ आठरे, जयेश निरफळ, राहुल वानखेडे, अक्षय घट, रवींद्र खैरे, वरद लोडवाल, हर्षल मगर, नितीन गारुडे, आबासाहेब सवई, दर्शना सूर्यवंशी, पूजा जयस्वाल, दीपाली साळुंके, सुनैना शिराळे, प्रांजली पठाडे, निलोफर शेख आणि सुरेखा घोरपडे आदींची प्रमुख उपस्थिती होती. उपस्थित सर्व प्रमुख पाहुण्यांचे शाळेचे व्यवस्थापक फादर विल्फ्रेड सल्डाना यांच्या हस्ते सत्कार करण्यात आलाय. संत मदर तेरेसा यांच्या प्रतिमेचे पूजन आणि शालेय ध्वजाचे ध्वजारोहण करून क्रीडा मशाल पेटवत क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन यावेळी करण्यात आलंय. यावेळी प्राथमिक विभागातील विद्यार्थ्यांसाठी विविध नाविन्य आणि कलात्मक अशा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय उत्साहात सहभाग नोंदवला होता. स्पर्धेतील विजयी खेळाडूंना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पारितोषिके देऊन गौरवण्यात आलंय. क्रीडा स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका अनुजा कुलकर्णी, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक गणेश झोजे, माध्यमिक विभागाचे पर्यवेक्षक प्रशांत उबाळे, प्राथमिक विभागाच्या पर्यवेक्षिका कांचन गायकवाड, क्रीडा शिक्षक अब्दुल बागेस आणि क्रीडा शिक्षिका सुगंधा चित्ते यांच्यासह सर्व प्राथमिक आणि माध्यमिक विभागातील शिक्षकांनी विशेष परिश्रम घेतले. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.